हे आहे NDTV आणि तुम्ही पाहत आहात NDTV Marathi.
Good morning Maharashtra. NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी डॉक्टर कविता राणे. NDTV Marathi महाराष्ट्राची नवी कोरी मराठी वृत्तवाहिनी आजपासून आपल्या सगळ्यांच्या सोबत असणार आहे. NDTV भारतातल्या टेलिव्हिजन बातम्यांचा सगळ्यात विश्वसनीय आवाज. गेली 4 दशकं NDTV सातत्यानं देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. राजकारण, समाजकारण, अर्थकारण अशा सगळ्याचा आवाज बनले. देशविदेशात भारतीय माध्यमांचा चेहरा बनले. आज तीच परंपरा, तोच विश्वास आणि तोच आवाज महाराष्ट्राच्या मातीतून, महाराष्ट्राच्या बोलीतून आणि महाराष्ट्राच्या हृदयातून थेट तुमच्यापर्यंत पोहोचतोय. महाराष्ट्रातली प्रत्येक घडामोड, प्रत्येक बातमी आजपासून NDTV Marathi आपल्यापर्यंत पोहोचवेलच. पण त्याचसोबत या राज्याच्या प्रगतीची आस धरणाऱ्या प्रत्येक प्रयत्नाला आमची साथ असेल आणि महाराष्ट्राचा अभिमान ठरणाऱ्या प्रत्येक यशाचा NDTV Marathi बुलंद आवाज बनेल. आज 1 मे रोजी म्हणजे महाराष्ट्राच्या स्थापना दिनी आम्ही हे चॅनल सुरू करतोय. आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप शुभेच्छा देतेय. NDTVच्या या पहिल्या स्टुडिओमधून मी आपल्यापर्यंत आले आणि सुरुवातीला NDTVच्या सगळ्या स्टुडिओची सफर मी तुम्हाला करवणार आहे, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना भेटवणार आहे. आत्ता जाऊयात आमच्या दुसऱ्या स्टुडिओमध्ये, जिथे माझी सहकारी हेमाली आत्ता आहे. हेमाली.
धन्यवाद कविता. NDTV मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं आपल्या या भव्य आणि अत्याधुनिक स्टुडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. गेल्या काही वर्षात बातम्यांचं विश्व बदललेलं आहे, ते तंत्रज्ञानानं. बातम्यांचा वेगही प्रचंड वाढलेला आहे आणि या सगळ्या बदलांना कवेत घेऊन, या तंत्रज्ञानाला कवेत घेऊन आम्ही या स्टुडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जगभरातल्या, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या बातम्या घेऊन येणार आहोत. याच स्टुडिओमध्ये बसून या राज्यातील विविध क्षेत्रातील दिग्गजांना आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नांवर बोलतं करणार आहोत, त्यांच्याशी चर्चा घडवणार आहोत. माझ्या आजूबाजूला दिसणाऱ्या या सगळ्या स्क्रीनवर तुम्हाला तुमच्या विभागातल्या बातम्या सविस्तर पाहता येणार आहेत आणि या सगळ्या बातम्या आपल्यापर्यंत घेऊन येणार आहेत आमच्या या प्रतिनिधींमधून, च्या माध्यमातून तुम्हाला या बातम्या पाहायला मिळणार आहेत. राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या बातम्या हे आमचे प्रतिनिधी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहेत आणि त्याचबरोबर जगभरातील कोणत्याही व्यक्तीशी याच स्टुडिओच्या माध्यमातून, याच आमच्या नव्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आम्ही तुमच्याशी सहज संवादही घडवू शकणार आहोत. त्याचबरोबर आजपासून NDTV Marathi हे न्यूज नवकोरं न्यूज चॅनल तुमच्या सेवेत रुजू होतोय. प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमची सगळी टीम, ती फील्डवर असेल किंवा आमच्या न्यूज रूममध्ये असेल, कशी तयारी करते आहे हेच जाणून घेण्यासाठी आता आपण थेट जाणार आहोत न्यूज रूममध्ये. आता सध्या काय वातावरण आहे सांगतायत माझे सहकारी सौरभ. सौरभ.
धन्यवाद हेमाली. आणि आत्ता आपण आहोत NDTV मराठीच्या या भव्य दिव्य अशा न्यूजरूममध्ये. चांद्यापासून बांद्यापर्यंत, पश्चिमेतल्या पठारांपासून ते कोकणातल्या किनाऱ्यापर्यंत, ज्योतिबाच्या यात्रेपासून ते पंढरीच्या वारीपर्यंत, अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत जे जे काही घडतंय ते ते सगळं तुमच्यापर्यंत थेट पोहोचणार आहे ते ह्याच न्यूजरूममधून. NDTV मराठीच्या नावानं एक नवा बातम्यांचा गड आता संपूर्ण महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि ह्याच गडाचे मावळे कोण आहेत, शिलेदार कोण आहेत, सेनापती कोण आहेत हे आता मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर आज आमचं पहिलंच बुलेटिन आहे. या पहिल्या सुवर्ण क्षणाचे तुम्ही आम्ही सगळे साक्षीदार झालेलो आहोत. त्यामुळे आता इथे प्रचंड आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. बुलेटिन न्यूजरूममध्ये कशी पहिल्या बुलेटिनची तयारी सुरू आहे, लगबग सुरू आहे, ते मला तुम्हाला दाखवायचं आहे आणि या गडावरच्या सगळ्या शिलेदारांची ओळख करून द्यायची आहे. सगळ्यात आधी आपल्या डाव्या बाजूला आपण बघू शकतोय हा PCR. आत्ता तुमच्या समोर जे थेट प्रक्षेपण सुरू आहे ते ह्या PCR मुळेच शक्य होत आहे. त्यामुळे इथून ह्या पुढचा अव्याहत काळ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. आणि आता आपण जातोय आपल्या न्यूजरूममध्ये. अर्थातच इथे आहे ही असाइनमेंट डेस्क, इनपुट डेस्क. अगदी तुमच्या शेतशिवारातली बातमी असो, शेतातली बातमी असो किंवा अवकाशात झेपावलेलं यान असो, सगळ्यात पहिल्यांदा बातमी येते ती इथेच आणि मगच त्याची सत्यता पडताळली जाते आणि मग ती पुढे पाठवली जाते. NDTV Marathi हे नाव अधिक विश्वासार्ह बनतं ते ह्याच सगळ्या इनपुट डिपार्टमेंटमुळे. आणि मग इनपुट नंतर ती बातमी येते ह्या आउटपुट डेस्ककडे. एखादा कुंभार जसा ओल्या मातीला आकार देतो तसंच बातमीला आकार देण्याचं, बातमीला घडवण्याचं काम हा सगळा आउटपुट डेस्क करत असतो आणि ह्या आउटपुट डेस्क मधूनच मग बातमी पुढे तुमच्यापर्यंत पोहोचते, व्यवस्थित संपादन करून पोहोचते आणि पुन्हा एकदा त्याची सत्यता पडताळली जाते. आणि अर्थात आम्ही टेलिव्हिजनच्या माध्यमातून 24 तास तुमच्यापर्यंत पोहोचत असलो तरी आत्ताचा काळ हा डिजिटलचा आहे. डिजिटल युग असल्यानं आपली संपूर्ण डिजिटलची टीम जी आहे ती सुद्धा सज्ज आहे. अगदी आपल्याला एका क्लिकवर बातम्या बघायला मिळतात. आपल्यापैकी काही जण आता यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा बातम्या बघत असतील, ते सुद्धा आता शक्य होत आहे फक्त आणि फक्त ह्या डिजिटल टीममुळे. आणि सोबतच ही तुमच्यापर्यंत जे व्हिडिओज पोहोचतात ते हे व्हिडिओ एडिटर्स एडिट करतात. कुठल्या व्हिडिओला कुठे व्यवस्थित कात्री लावायची हे यांना अगदी परफेक्ट जमतं आणि त्यासोबतच तिथे ग्राफिक्स टीम सुद्धा आपली कार्यरत आहे. तर अशी ही सगळी आपली संपूर्ण टीम आता सज्ज झालेली आहे. मी मगाशी तुम्हाला जसं म्हटलं की हा खरंच ऐतिहासिक असा क्षण आहे, सुवर्ण क्षण आहे. या क्षणाचे तुम्ही आम्ही दोघेही साक्षीदार झालेलो आहोत आणि आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचं लॉन्च होणार आहे. हा सगळा सोहळा थेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्या प्रत्येक क्षणाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मुंबईतल्या ताज लँड्स एंडमध्ये हा सगळा सोहळा असेल. तो सोहळा नेमका कसा असेल, कोणकोणते मान्यवर तिथे येणार आहे, त्या सोहळ्याची रूपरेषा सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. माझी सहकारी किरणकडे जाऊया. किरण.
धन्यवाद सौरभ. मुंबईतल्या वांद्र्यातील ताज लँड्स हॉटेलमध्ये आज NDTV मराठीच्या चॅनल लॉन्चिंगचा सोहळा पार पडतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते NDTV Marathi हे चॅनल लॉन्च होत आहे. याशिवाय या कार्यक्रमात महाराष्ट्राच्या राजकारणातील आणि सामाजिक विश्वातील अनेक मान्यवर सहभागी होत आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेनेचे नेते मिलिंद देवरा, त्यासोबतच भाजप नेते पियुष गोयल, अभिनेता रितेश देशमुख, दिग्दर्शक मधुर भंडारकर आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. वेगवेगळ्या सत्रांमध्ये या मान्यवरांशी आम्ही संवाद साधणार आहोत आणि दिवसभर या सगळ्या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण तुम्ही NDTV मराठीवर पाहणार आहात. या कार्यक्रमात विशेष मुलाखतीही असतील आणि मान्यवरांचं मार्गदर्शनही असेल. या सगळ्या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आज दिवसभर NDTV मराठीवर तुम्ही पाहणार आहातच. आता महाराष्ट्रभरात नव्या चॅनलचा उत्साह कसा आहे हे जाणून घेण्यासाठी आपण कविताकडे जाऊयात. कविता.
धन्यवाद किरण. आज चॅनल लॉन्च होत आहे, सगळ्यांमध्ये उत्साह आहे. स्टुडिओ 1 मधून मी तुमच्या सोबत आहे, स्टुडिओ 2 मधून तुम्ही हिमालीला भेटलात. अत्याधुनिक स्टुडिओ सज्ज आहे बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. न्यूजरूम मधून सौरभला भेटलात आणि किरणकडून न्यूजरूम 3 मधून, स्टुडिओ 3 मधून तुम्ही आणखीन अपडेट घेतलात. आज दिवसभर लॉन्चिंगचा सोहळा असणार आहे, लोकार्पण होणार आहे या चॅनलचं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते चॅनलचं लोकार्पण होणार आहे. विशेष मुलाखतही असेल त्यांची. सोबतच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा या लोकार्पण सोहळ्यासाठी पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत शुभेच्छा देण्यासाठी.